45 रुपये किलो गावात, 45 दोन्ही, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये किलो, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये मांढरी. आटकर रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, जाऊन देऊ. 10 रुपये किलो कैरी, 10 रुपये किलो मांढरे वीरकर.
7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 6, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. बोलायच कोणला? 10 रुपये, 10 रुपये. बोलायच कोणला? 10 रुपये. बोलायचं भाऊ. 10 रुपये. हा? 15, 16, 17, 18, 20, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40, 41, 42, 45, 46, 50, 51, 52, 53, 53 रुपये गवार, 53, 54, 54, बोलायच भाऊ, 55, 56, 57, 58, 59, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 71. मांडा चक्रडार आहे.
30, 31, 32, 35, 36, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 रुपये, 71 रुपये, 71, 72 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74, 75. मन पोपट ताते गेले दोन्ही.
32 माय.
अरे नाही घेणार आहे तिथे उभे. 50 रुपये, 50 रुपये, 50, 51, 52, 53, 54, 55 रुपये किलो, 56 रुपये किलो, 57, 58 घेऊन फसा बघतात.
आज करंट
60 रुपये, 60 रुपये किलो, 60, 60 रुपये किलो, 61 रुपये किलो, 62 रुपये किलो. रफी चेतन भाऊ, 62 रुपये किलो, 62 रुपये किलो, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 मान पटण घोडेगाव एक म्हणजे एक सगळे किलो 70, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये किलो. बोलून घ्या. 70 रुपये किलो हे बोलून भेट त्याला भेटन. 70, 70 मागचं.
70. नाशिकले शेतकरी माले तुपे पाहुण्याचे आमचे नाशिक बिशिक तिकडे हरवलंय पावसात.
माल कोणता आहे बघ ना.
हा, नाशिक एक नंबर क्वालिटी म्हणता का नाशिक आहे. 70 रुपये किलो, 70, 70, तुमच्याला 71, 72, सगळ्याला 71, 72, 72 रुपये, 72 रुपये किलो, 72. बोला भाई तुला 72.
हमको क्या को मिलने का ना.
थोडी कसं रे? 73, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो. पठाण घोडेगाव एक 41, 42, 43, 44, 45, 50 रुपये किलो भेंडी, 50, 51 रुपये किलो, 52 रुपये किलो, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये किलो, 55. थोडी कसं रे 55 लय कसं रे थोडी यार काय इथं माल आहे? पण 57, 58, 60 रुपये किलो, 60 रुपये, 61 रुपये किलो, 62 रुपये किलो, 62 रुपये किलो, 62, 63, 64, 64 रुपये किलो. 1 रुपयाची कसं रे आता 65 रुपये. पठाण घोडेगाव काय नाव करतो? 1 रुपये असे माल ऐकायला पाहिजे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28, 30 रुपये किलो.
आता काही घेणारच आहे.
30 रुपये मी काय तुमचे आहे का 30?
माझे माझे.
मला यांना माल सुपर एक नंबर. 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 16, 17, 18, 19, 20 रुपये किलो, 20, 21, 22 रुपये किलो, 22, 23, 23 रुपये किलो, 23, 24.
खाली लाल, खाली लाल निघले ना पैसे. 16 करा, 16 करा.
जे बोलन त्याला भेटल. 25, 26, 27, 28, 29, 30 रुपये किलो, 30, 31 रुपये किलो, 31, बोला पटांचा 31, 32, 32 रुपये किलो, 32, 33, 33 रुपये किलो, 33, 34, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36, 36, हा 36 हरवलं का? 36, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36. थोडी कसर आहे.
नाही ना, लय लांब चाललंय आता.
36, 36, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36, 36 रुपये किलो, 36 रुपये, 36 रुपये, 36, 37 मान बाबा रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 35 रुपये किलो. त्या आईला बारके त्याच्यात चाललेत मोठे बॉस. 35, 35, 35, 35, 35, 35 झाले. 35, 35 याचे 35, 36, 36.
त्या मांडून आपले, त्या मांडून.
मोठ्यापेक्षा बारकाले मोठ्याले बार. 36, 36, 36, 36. बोला बोला. 36, 36 तो आहे ना बरं का? 36 पोपट.
दोन.
रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27, 27, 30 रुपये किलो. दत्त गुरुमुळे चला पटकन बोला इकडं. चला नितीन, चला भाभी.
6 सोडे.
किती रे? ए पोपट.
20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, भारी माल आहे, 20 रुपये किलो. चला भाऊसाहेब, भाऊसाहेब चल ना. 20 रुपये किलो, 20. चला तू 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, चले 20 रुपये किलो, 21 रुपये. ते दिले तुला, ते विषय नाही राहिला. 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये किलो, 21, 22 रुपये किलो, 22, 22 रुपये किलो. पटा चल रे. 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23, 23 रुपये किलो, 23, 23, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24, 24 रुपये किलो, हा 25 रुपये, हा 25 रुपये किलो, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26. बरोबर करा, काय राहिला इथं? 26 रुपये किलो, 26 रुपये का? क्या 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 आणि समोर आहे, उसमें आहे. 26 रुपये किलो, 26, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26, 26. बरोबर करा, हा बरोबर करा, नका अडायला लावू. भाभी
रुपये किलो कोबी. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये मांडा. किलो हॉटेल.
500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 410 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 460 रुपये, 70 रुपये, 80 रुपये.
करा पक्के.
पक्के 500 रुपये, 510 रुपये, 15 रुपये, 520 रुपये, 525 रुपये, 530 रुपये, 35 रुपये, 540 रुपये.
35 करा. करा पक्के.
550, 555, 60 रुपये, 560 रुपये, 560 रुपये मांडतात एक.
60 करा. 560.
रुपये
किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. माल चांगला आहे. 30 रुपये किलो बोलायचं. 30 रुपये बारीक हा असू दे ना. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये मांडरे. दोन बनसोडे बाई, एक बाराटे बाई.
10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो. टमाटे ते बदला नाही, ते शिकली होती सोने चांडालचे टमाटे.
चांडालचे.
हो, ते शिकली होती, तुम्ही 700ला बाहेर घेतली होती.
300 नाही मग चांडालचे.
पळत पळत.
15.
बोला, 15 रुपये, 16 रुपये, ते 35 गेले. 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 60 इकत आहे जरूर.
60 का?
दहाला अर्धा इकत आहे.
25 रुपये मारा सरपंच.
नाही राहत.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 11 रुपये किलो, 11. दत्तू, दत्तू, चल वांगे उतरा एक जण. 11 रुपये किलो, 11, 12, 13, 14, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो भेंडी, 15, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20. अय उद्या घे, पाच कॅरेट मांडून ठेवलेले बरं का? पाच का पाच काढून ठेवायचं ते पाच उद्या गेलं टाका. चला, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये, 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये किलो, 25, 26, 27, 28, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33, 34, 35, 36, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 बोलत का? 36, 36, 36 रुपये किलो, 36 बोलत तुला? 36, 65 टिकलेल्या, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36, थोडी कसर आहे, 36, 36, 36 रुपये भाऊ बोलत का? 36, 37, 37 झाले आमच्या भाऊचे, 37, 37, 37, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये भाऊ माळी मांडी एक काळे बाई मान. गारुडे, गारुडे. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये म्हण काळेबाई.
50, 260, 70, 80, 90, 300 बोलायचं, 300, 300, 310, 320, 330, 330, 3 कॅरेट, 330, 340, 350, 350, 3 सागर मांडा. 100, 100, 100, 100 कडकी, 100, 5, 10, 120, 130, 150, 150 मांडा.
13 रुपये किलो, 13 रुपये किलो, चिरलं सर बरं. 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13. आंबे आंबे.
जिल्हे झालेले
अहो, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये. नंतर मी मागे घेणार नाही. 12 रुपये, 12 रुपये मांडरे धनगरबाई. 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41, 45, 46, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55, 55, 55 रुपये, 55 रुपये, 55 बोलायचं तुम्हाला, 55, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये केदार मांडरे.
कॅरेट घ्या.
40 रुपये दे.
हे 45 रुपये वेगळं म्हणते, 45, 46, 47 रुपये मांडरे इकडं. 11 रुपये, 11 रुपये लोणारी कर रे. 22 रुपये किलो, 23 रुपये, 24 रुपये किलो, 24 रुपये बोलू आज जाईन तो. 25 रुपये किलो झाले, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो माले, 26 रुपये, 26 रुपये. ते आता पावसाचं आहे, त्याला काय करणार आहे? 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये बोले तुला, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये तुम्हाला घ्यायचं का? 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. माल येतो 26 रुपये. असे नाही म्हणून राहिलो मी. अरे असे नाही म्हणून राहिलो आम्ही, असेच म्हणून राहिलोय.
असे नाही येत बाजारात आज.
26 रुपये, 27 मांडू का? 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांड रे.
बरे, 30 रुपये सव्वीस मांडणार राव.
ओ, ते तुला किती लागते? पट गेले गेले दोन मी त्याला होय लवकर बोल. 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये किलो याला मांड रे. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो आंबट, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो आंबट, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो आंबट, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मांडरे मयूर.
70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये वर पोपट.
अरे 70 याचे येत, अरे याचे येत ना.
काय रे मला 10 रुपये.
गावातच दिला चांगला भाव.
हा नाही.
61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 66 रुपये, 66 रुपये जाऊन तिची. 66 रुपये, 66 रुपये मांडरा रुपये.
वर झालं का रे? 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो. मोजून घ्या ना, मी निलाव करतो. 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17, 17, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17, 17, 17 रुपये किलो, 17, 17, मीठ लागतो किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17 रुपये मान. मामाला दोन मान.
26 रुपये, 27 रुपये, हे बातला हे चांगलं. 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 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 30 रुपये. उदा घे, ए उदा घे. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये. गाडी सोडा, गाडी सोडा. 30 रुपये बंद करला माल. 10 रुपये किलो, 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 10 रुपये किलो. सर सगळं 25 करे मग.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27, 28, 30, 30, 30 चार नेना मांडा. चारी घ्यायचे का? हे बोला. 20 रुपये, 20 रुपये, 21, 22, 23, 23, 23, 23, 23, 23, 23 रुपये सीताबाई.
वजनाला आहे ना, इकडे घ्या.
रुपये किलो दोडके.
15.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 40, 41, 42, 43, 45, 45, 46, 46, 46, 47, 47, 48, 50, 50, 50, बोलायचं भाऊ, 50, 50, 50, देऊ 50, 50 रुपये माडा भगवान.
45.
20 रुपये, 30 रुपये.
50.
याच्यात का? हे बादला म्हणून उगती.
मांडा 50 ला.
50, 60, 70, 80, 100, 5, 10, 15, 20, 30, 150. उगती बीसी कोणाची? गडाक मांडा.
रुपये किलो, 60 रुपये किलो, 61, 62, 63, 64, 65 रुपये किलो, 66 रुपये किलो, 67 रुपये किलो, 68 रुपये किलो, 70 रुपये किलो. पोपट आणि याला मार.
बोला, 100, 200, 250, 300, 305, 310, 315, 320, 350, 360, 360, 365, 370, 370, 75, 80, 90, 400, 400, 400, 410, 415, 420, 430, 450. किती? दोन सुनीता.
आपल्याला बोलवी ना.
रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये मग, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये.
40, 40, 40,
मालपाना.
ए 40 कर बेटा, और जाऊ दे.
पोकळ माल आहे ना. 40 रुपये, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 48, 48, 48.
41, 43, 45, 46, 48.
माल नाही आहेत का? 48, 48, 48, 48 रुपये माडा.
मोडाला घातले 20 रुपये.
36 रुपये, 36, 37, 38, 39, 40, 40, 40. बोला गाडी मामा. 48 गेलाय तू.
याचा फरक आहे, याच्यात त्याच्यात थोडा फरक आहे पटेल.
माती याला
अहो, ते दोन गोण्या होत्या. किती झाले?
40.
40, 41, 42, 43, 44, 45, 45, 45, 45, 45, 45 रुपये मांडा. दोन गाड्या मांडा. चला.
वर 5 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये किलो, 9 रुपये कुठे चल, 9, 10 रुपये किलो.
रुपये किलो शिवाला एवढा कोबी किलो, 30 रुपये किलो, 30, 35 रुपये किलो, 36, 37, 38, 40 रुपये किलो, 40, 41, 42 रुपये किलो, दोन दोन, 42 रुपये किलो, 43 रुपये किलो, 44, 45 रुपये किलो, 45, 45 रुपये, भारी 25, 45, 46, 46, 50, नाही नाही, 45, 46, 46, 47, 47, 48, 48, 48, 48, 48, 48, 48, बोलायचं कोणला? 48, 48, 48, 48, एक आन्सर 52, 53, 54, 55 रुपये किलो, 56, 57, 58, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 61 रुपये किलो, 61 रुपये किलो, 61, 61 रुपये किलो, 61 रुपये किलो गवळी बदला बोला 10 रुपये किलो. बस का झाले पाटील? हा? काय कमी कर म्हणा तुम्ही. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. अरे लोक 10 रुपये किलो. 400, 400 रुपये, 380,
भरते नाही तुम्ही.
380 लय कमी ते 10 किलो. 380. चल मांडे, मांडे, चल. ओ ओ, 260, 260, 260, सत्तर, 270. कोणाचे 270? सगळ्याचे 200, सगळ्याचे 270. मी थांबत नाही. 270, 75, 80, 280, 280, 280, 200. बोलते ना. अरे त्यांचे हाल झाले, मंगळवारी मागे गेले. 285, 285 शिवा किती मारायचे? दोन के एक.
43 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44. घ्यायचं का तुम्हाला? 44 रुपये, 44 रुपये. बाकी नाही, काय नाही. 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये किलो, 44 रुपये किलो, 44 रुपये. मांडरे एक चौधरी मांड, एक कोणाला मांडू केदार रुपये मांडे नाही बरे.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25. काय घेतो बघ, चिमटे घेऊ. 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26, 27 रुपये किलो, 28, 29, 30 रुपये किलो, 30, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 31, 32, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये. कोणी नाही इकडे. 36, 36, 37 रवी.
20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 40 रुपये, 40, 41 रुपये, 42, 42 रुपये, 45 रुपये, 45, 45, 45. मला पोपट गरम झाले. 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32, 33, 34, 35 रुपये, 36, 37, 38, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41, 41, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, गाडे मामा, 42, 42, 43 रुपये, 43, 44, 44 रुपये, 44, 44 रुपये, 44, 44, 44 रुपये, 44, 45 रुपये, 45, 45, 45 रुपये, 45, 45 रुपये, 45, 45.
41 कर, पोपट 44 कर. पोपट पोपट पोपट, भारी आहे भारी भारी बोलायचे तुला कोणाला?
माडा बाप्पू जाधव.
20 रुपये किलो.
काही असो, ज्याला खायचे.
मला मांडू 20 रुपये.
हे काय खाऊ राहिले?
66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 69, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये, 70 रुपये किलो. बोला तुम्हाला 70, 70 रुपये, 70 रुपये गणेश भालके.
हे प्रदीप
तुम्हाला लोक म्हणते का वर बघा ना, त्यांनी
बोला. मिरची 50 रुपये किलो, 51, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये किलो, 80 रुपये किलो, 80, 81, 82, 83, 84, 84 रुपये किलो, 84 रुपये, 84 रुपये, 84 रुपये किलो, 84. तुम्हाला बोलायचं का? 84 दुसऱ्याचे, 84 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये. उदागे मांडरे दोन.
घ्या ना, का म्हणून पळाल्या?